इथे आता थोडा वेळ काय थांबलो तर एकदम मुसळधार पाऊस, धो धो पाऊस पडायला चालू झाला आहे. आणि तुम्ही बघू शकता, व्ह्यू बघू शकता डोंगरावरती, खूप भारी असा व्ह्यू आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तो नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. आता आम्ही चाललो आहे खोपोलीला गगनगिरी महाराजांच्या मठात. आधी आमचा प्लॅन होता मानगावला जायचा, पण जास्त पाऊस असल्याने आणि तिकडे रोडवरती जास्त खड्डे पण झालेत, सो आम्ही तो प्लॅन कॅन्सल केला आणि आता अचानक प्लॅन झाला आहे तो जायचा खोपोलीला. आणि नितेश आपल्याला भेटणार आहे विक्रोळी स्टेशनला. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की मानगावचा प्लॅन चालला आहे म्हणून, बट मानगावमध्ये असं अचानक झालं आणि सो आम्ही आमचा प्लॅन कॅन्सल केला आणि प्लॅन चेंज झाला आहे. आता चाललो आहे खोपोलीला. आता निघालो आहे ऑलमोस्ट आणि नितेश आपल्याला भेटणार आहे विक्रोळी स्टेशनला. सगळं तुम्ही बघू शकता, हेल्मेट वगैरे सगळं रेडी आहे. खूप जास्त पाऊस आहे. सकाळी 6ला जायचा प्लॅन होता, बट जास्त पाऊस असल्याने आता आम्ही निघालो आहे 10 वाजता. व्लॉगमध्ये खूप मजा येणार आहे, एन्जॉय करणार आहे. फर्स्ट टाइम जातोय गगनगिरी महाराजांच्या मठात, तुम्हालाही दाखवेन, एन्जॉय करू, भेटू लवकरच. आज तर काय सकाळपासून पाऊस पडतोय भरपूर. आता इथे आपली बाईक पार्क आहे, आपण जाऊ आता. तो आता आपण निघालोय, बाईक पण रेडी झाली. आता नितेश हा पोचलाय विक्रोळी स्टेशनला. तुम्ही बघू शकता बाईक पण आपली रेडी आहे. आता आपण जाऊ, निघू आता. चलो, भेटतो तुम्हाला लवकरच. सो आता आपण पोचलोय विक्रोळी स्टेशनला आणि इथे नितेश आलाय, बघू शकता तुम्ही, एकदम हिरो, एकदम हिरो. या बसा. चला आता आपण निघू. गणपती बाप्पा मोरया. चलो, पोचलोय आम्ही पनवेलला. इथे बाईक पार्क केली आहे आणि इथे आम्ही नाश्तासाठी थांबलोय, फर्स्ट स्टॉप. इथे दोघांचे हेल्मेट आहेत. आता ह्याच्या पुढे ऑलमोस्ट 40 मिनिटं आहेत आम्हाला जायला खोपोलीपर्यंत. Let's see, आपण आता ब्रेकफास्ट करू. आता इथे नितेशने घेतलाय मसाला डोसा. सो आता आमचं खाऊन वगैरे झालंय चांगलं मस्त. आता इथे बाउंटी घेतली. आता आपण निघू इथून. दाखवतोय आता 1 तास दाखवतोय. Let's see कसा प्रवास होतोय. भेटू आपण लवकरच.
तो आता इथून खोपोली आपल्याला 1 तास दाखवतोय. आमचं ब्रेकफास्ट पण झालंय. आता डायरेक्ट थांबू आपण. पहिले आधी जाऊ मठात जाऊ, मठात नंतर आपण करू लंच. बघूया आता कसं. आता तर सध्या पाऊस नाही आहे, पाऊस आल्यावरती बघू आपण पुढे. चलो आता इथून निघतो आता आम्ही. चलो बाय. सो पेट्रोल भरून झालं, आता टायर पंक्चर चेक करायचंय. आता 20 मिनिटाच्या अंतरावरती आहे. आता आपण जाऊ इथे. पेट्रोल वगैरे भरला आम्ही. आता इथे आमची बाईक चेक होते. नाही आहे ना पंक्चर? आगे का
आगे वाला भी.
दाब असेल. सो आता एक हॉल्ट घेतला आम्ही लोकांनी आणि इथे तुम्ही व्ह्यू बघू शकता. पाऊस पडतोय त्या भागात. खूप छान असा निसर्ग तुम्हाला बघायला भेटतो इथे खोपोलीला. खूप छान एक्सपिरियन्स आहे हा. फर्स्ट टाइम येतोय इथे बाईकनी, ते पण असं मध्ये आलोय आम्ही कार बिरने. तेव्हा एवढा पावसाळ्याचा सीझन नव्हता, तेव्हा आम्ही विंटरमध्ये आलेलो. आता पावसाचा सीझन एन्जॉय करतोय. बाईक राईड आहे, फर्स्ट टाइम येतोय. आणि इथे नितेश पण मस्त एन्जॉय करतोय इथे. आता जरा फोटोशूट करू आम्ही जरा, भेटतो तुम्हाला लवकरच. खूप छान असं मंदिर आहे. ब्युटिफुल. आणि वरती बघू शकता धबधबे आहेत.
खूप छान असं मेंटेन केलं त्यांनी, गार्डन्स वगैरे आहे तिथे. आणि इथे पार्किंग वगैरे समोर बघू शकता, गाड्या लागल्यात तिथे. आणि वरचा जो व्ह्यू आहे तो एकदम भारी आहे. फुल वॉटरफॉल इथून दिसत आहेत आम्हाला भरपूर, पण आपण तिकडे जायचं नाही. आपण फक्त आज मठात आलो आहे. नेक्स्ट टाईम कधी प्लॅन करू. आणि खूप पाऊस पडतोय आणि खूप आज भाविक आलेत. आज अफाट भक्तांची गर्दी आज भरपूर. असा काहीसा परिसर आहे, खूप छान असं वातावरण आहे इथे. सो आता आपण थोडा वेळ इथे जरा बसू आणि जाऊ जेवायला, खूप भूक लागले. इकडला महाप्रसाद पण खूप छान आहे, तुम्हाला दाखवतो थोड्या वेळाने. आणि हे वाक्य बघून मी खूप भावूक झालो. महाराज या गाडीतून प्रवास करीत असत, खूप छान असं वाक्य आहे. आणि ही गाडी आहे आणि असा छानसा व्ह्यू आहे मस्त. काय क्लायमेट आहे यार, भारी. इथे आता थोडा वेळ काय थांबलो तर एकदम मुसळधार पाऊस, धो धो पाऊस पडायला चालू झालाय. आणि तुम्ही बघू शकता, व्ह्यू बघू शकता डोंगरावरती, खूप भारी असा व्ह्यू आहे. वाव. तुम्ही बघू शकता इथे माकडं आहेत. हे बघा माकडं बघा किती आहेत बघा.
50 रुपये एक पॅकेट. किती?
जस्ट मंदिरातून बाहेर आलोय आणि हे प्रसाद घेतलेत दोन. खूप छान असं मंदिर आहे, मस्त परिसर आहे मंदिरचा आणि छोटंसं पॉन्ड आहे. हा मेमोरेबल राईड होती ही. आणि ते बघू शकता तुम्ही ब्रेकफास्टसाठी वगैरे खायला आहे जागा. सो let's go, आता आपण पण जाऊ जेवायला. वाजले 3, let's go. So आता इथून निघालोय मंदिराच्या परिसरातून. तुम्ही बघू शकता वाटी मंदिर आहे. आता चाललोय जेवायला, वाजले 3. भेटू आपण लवकरच. चलो आता पाऊस पण सध्या थांबलाय, आता आपण इथून निघू. चलो.
तो आता जेवण वगैरे झालं आहे आणि तुम्ही बघितलात मासे खूप छान होते, मासे एकदम फ्रेश होते. बट आम्ही जस्ट मठातून जाऊन आलो म्हणून आम्ही प्युअर व्हेज खाल्लं आहे, काही चिकन वगैरे असं काही खाल्लं नाही, कारण आम्ही जरा मठात जाऊन आलेलो म्हणून विचार केला की व्हेजच खाऊ. आता खूप मोठा पाऊस पडला आहे म्हणून म्हटलं थोडं आईस्क्रीम पण जरा ट्रीट होऊ दे आणि ते नितेशने बटरस्कॉच घेतलं आहे. सो आता खूप मोठा पाऊस पडतोय, बघू शकता तुम्ही. आणि आता निघू आता आपण डायरेक्ट मुंबईला, आता कुठे हॉल्ट वगैरे नाही घ्यायचं आहे. भेटू आपण लवकरच, चलो. इथे जर आता पाऊस पण थांबलेला दिसतोय. इथे आपली बाईक आहे आणि आता आपण निघू डायरेक्ट मुंबई साईडला. इथे त्या साईडला मुंबई. So let's go. खूप छान असा निसर्ग आहे ना मामा, मस्त निसर्ग आहे ना. चलो निघू आता. सो फायनली विक्रोळी स्टेशनला पोचलो आम्ही. एकदम सुसाट रोड भेटला मस्त. आता थोडं विचार करतोय की एक कॉफी वगैरे पिऊ. चलो भेटू आपण लवकरच. सुटेल आता 6ला, तोपर्यंत आम्ही विचार केला की 2 कप कॉफी घेऊ मस्त. जरा कॉफी पिऊन आता Sonal भेटेलच लवकरच. चलो. हे बघ, आली बघा मॅडम. हे बस सेम टी शर्ट आहे दोघांचा आमच्या. सो आता जस्ट बिल्डिंगच्या खाली आलो आहे. Sonal पण भेटले ऑफिसवरून. आता या व्हिडिओला मी इथेच एंड करतो. मस्त प्रवास झाला आज, खोपोलीला जाऊन आलो, मजा आली. खूप छान वातावरण होतं इकडे, पाऊस वगैरे खूप मस्त होते आणि चांगले फिलिंग पण छान आली जेव्हा मंदिरात गेलो. त्यांचा निसर्ग खूप छान वाटत होता. मी दाखवलो वॉटरफॉल वगैरे. आणि आता या व्हिडिओला मी इथेच एंड करतो. नवीन असाल तर चॅनलवर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.